स्टेशनला मेट्रो जायलाच हवी. कुर्ला स्टेशनला मेट्रो जायलाच हवी. मेट्रोची प्रशासनाची दादागिरी चालणार नाही. मेट्रोची एमएमआरडीएची दादागिरी चालणार नाही. काय असेल?
येणाऱ्या काळामध्ये आमचं तीव्र आंदोलन पण असणार आणि आम्ही कोर्टात पण जाणार. आम्ही दोन्ही भूमिकामधनं जाणार, जन आंदोलन पण करणार आणि न्यायाच्या भूमिकामध्ये पण आम्ही जाणार आहोत.
आज या बैठकीच्या दरम्यान आपण काही इशारा वजा काही सूचना दिलेली आहे का की आम्ही या प्रकारे आंदोलन करणार आहोत किंवा काय करणार आहोत?
हो, त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडे फायर ब्रिगेडची NOC नाही आहे, पालकमंत्रीची NOC नाही आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे एअरपोर्टचीही NOC नाही आहे, तर तुम्ही हे प्रोजेक्ट का बंद करा. म्हणजे जेपर्यंत भेटत नाही आहे आणि तिकडच्या लोकांची जी समस्या आहे, इफेक्टेड जे तुम्ही दाखवताय प्रोजेक्टला इफेक्टेड नसतानाही ते लोकांना जे पात्र आणि अपात्राचा जो विषय झालेला आहे त्यांना घरं भेटल्याशिवाय, शिफ्टिंग दिल्याशिवाय आणि 5.6चा जो आम्ही विषय मांडलेला आहे तो क्लिअर होईपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रोजेक्ट तिकडे पुढं काम करता येणार नाही, अशा प्रकारचं आम्ही त्यांनी सांगितलेलं आहे.
या प्रकल्पामुळे
ते आम्हा कुणाला ऐकून घेत नाही. त्यांना हेच करायचं ते ठरणार आहे आणि हे इकडे चालणार नाही. आम्ही जन आंदोलन करणार, आम्ही सुप्रीम कोर्ट पर्यंत जाणार, पण हे हाईट
या ठिकाणी एलओआरचे सहाय्यक आयुक्त आहेत धनाजी इर्लेकर यांच्यासोबत आज बैठक होती. काय झालं नेमकं त्यांनी?
ते बैठक होते, पण त्या बैठकमध्ये बेसिकली त्यांना काय निर्णय घ्यायचा नव्हता, MMRDA घ्यायचा आहे निर्णय. काय हे आमची भांडण MMRDA बरोबर आहे, हिर्लेकर बरोबर नाही आहे. हिर्लेकरचं जे भांडण असेल ते आम्ही BMC मध्ये सेटल करू, पण हे जे MMRDAचं भांडण आम्हाला तिकडेच सेटल करावं लागणार.
या संदर्भात शासनाने प्रशासन हाईट संदर्भात किंवा कामाच्या संदर्भात.
पब्लिक नोटीसच काढला नव्हता, पहिला सुरुवातच नारळच फोडला नव्हता. ही सगळे त्यांची दादागिरी आणि इलिगल काम चालू आहे.